गोपाल हातवर रितेश.
पाटील पहिला पुकार.
हा.
Hello hello hello. या स्पर्धेसाठी अजय साळवे साहेब उपस्थित आहेत, त्यांचा मित्रपरिवार आलेला, त्या सगळ्यांचंच मान्य श्री संग्राम भैया जगताप आमदार साहेब यांच्या
संपलेल्या कुस्तीमध्ये
पैलवान शिवानंद बुलढाणा.
हार्दिक स्वागत.
पांडुरंग माने सांगली विजय.
पहिला पुकार आपल्यासाठी 79 किलो वजन गट माथ्यागड क्रमांक 2 वरती.
जयेश वायदे, पुरुषोत्तम विस्पुते ब्ल्यू काशो.
मनसूर शेख नांदेड लाल पट्टी आणि तुकाराम कोळेकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये हजर आहे माथ्याकडा क्रमांक 1 वरती.
जयेश वायदे हातवरती करा. जयेश वायदे, पुरुषोत्तम.
चल ना पाहुणे उभा आहे.
यानंतर तयार अभिजित वाघुली अहिल्यानगर रेड काशो मॅट जवळ येऊन थांबा. विजय कुवारीवा चंद्रपूर ब्ल्यू काशो.
या स्पर्धेसाठी मान्य श्री गणेशजी लोंढे आणि मनोजजी लोंढे भावाभावाची जोडी हजर आहे. गोविंदराव वाघ त्यांच्यासोबत आलेले, त्या सगळ्यांचंच हार्दिक स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर अंश श्रीवास वर्धा लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे विरुद्ध प्रवीण पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
मॅट क्रमांक 1 वरची चालू कुस्ती संपल्यानंतर संदीप लटके अहिल्यानगर लाल काशोम, ओंकार लोंढे सांगली निळा काशोम तयार आहे.
कुस्ती चालू होते. 79 किलो वजन गट माथ्यागड क्रमांक 2 वरती बुलढाण्याचा शिवानंद निमटे लाल पट्टीमध्ये विरुद्ध पैलवान समाधान पाटील जळगाव निळी पट्टी.
अजय कापडे कोल्हापूर रेड काशो विरुद्ध रोहन रणदिवे सोलापूर ब्ल्यू काशो
तयार आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये समाधान पाटील जळगाव याला पुढे चाल मिळालेले आहे. अंश श्रीवास वर्ध्याचा लाल पट्टीमध्ये चला विरुद्ध प्रवीण पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
हॅलो.
माथेवाड क्रमांक 2 वरती 79 किलो वजन गट आपण सगळ्यांनी आता तयार राहायचं आहे.
वाल्मिक दादा साबळे आपल्या मित्रपरिवाराला घेऊन या स्पर्धेसाठी उपस्थित आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
अनिल तात्या, अनिल तात्या
अंश श्रीवास आला का वर्ध्याचा लाल पट्टीमध्ये चला.
2 नंबर.
फोटो काढणार खाली खाली
ते स्क्रीन हलते, स्क्रीन.
वर्ध्याचा अंश श्रीवास,
राजीनामा
अंश श्रीवास वर्धा पहिला पुकार आपल्यासाठी.
कर मध्ये ठेवायचं बस, लॉक मोकळे ठेवायचे सगळे.
वर्धा team manager.
आणि कुस्ती लावण्यासाठी अजय साळवे साहेब, त्यांच्यासोबत भूपेंद्र परदेशी साहेब, रोहित मिश्रा साहेब, आकाश मनोजा साहेब, सचिन जाधव साहेब आणि विष्णुपंत मस्के साहेब आणि उपमहाराष्ट्र केसरी राजेंद्र मोहोळ. मी विनंती करतो आपण कुस्ती लावण्यासाठी मात्याकडा नंबर 2 वरती यावं.
पैलवान अंश श्रीवास वर्धा लाल पट्टीमध्ये चला. माती आखाडा क्रमांक 2 वरती.
मनसूर शेख नांदेड लाल पट्टी आणि तुकाराम कोळेकर सोलापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचा आहे.
Abhijit Waghole Ahilyanagar red costume, Vijay Kuwariwale Chandrapur blue costume.
चालू कुस्तीनंतर ऋषिकेश शेळके अहिल्यानगर लगेच आपण या लाल पट्टीमध्ये आणि जयेश करमारे रायगड निळ्या पट्टीमध्ये या चालू कुस्तीनंतर.
मॅट क्रमांक 1 वरची चालू कुस्ती संपल्यानंतर संदीप लटके अहिल्यानगर लाल काशोम, ओंकार लोंढे सांगली निळा काशोम, गोपाल गोळे सोलापूर लाल काशोम,
बसून घ्या, बसून घ्या.
अंश श्रीवास वर्धा दुसरा पुकार.
हनुमंतराव मुतकर हिंगोली निळा काशोम तयार राहायचे.
पैलवान कैलास शेंडकर उपस्थित आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे.
अंश श्रीवास वर्धा तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर. प्रवीण पाटील येणं पुढे.
उपमहाराष्ट्रीय राजेंद्र मोहोळ आणि पैलवान कैलास शेंडकर आपण कुस्ती लावण्यासाठी यावं.
शैलेश शेळके अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये चला. पैलवान शैलेश शेळके, ऋषिकेश शेळके अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये चला आणि जयेश करमारे रायगड निळ्या पट्टीमध्ये चला.
या स्पर्धेसाठी मारुती अडकर वस्ता उपस्थित झालेली आणि त्यांच्यासोबत पैलवान खंडू वाळून उपस्थित आहेत. आपण वरती यावं, व्यासपीठावरती यावं. कैलास शेटकर पैलवान,
ऋषिकेश शेळके अहिल्यानगर लाल पट्टी बांधून आपण तयार राहायचं आहे.
कैलास शेटकर पैलवान वरती या कुस्ती लावण्यासाठी.
जयेश आपण निळी पट्टी बांधा. चालू कुस्तीनंतर पैलवान पवन चौधरी ठाणा लाल पट्टीमध्ये आपण तयार राहा आणि सरफराज शेख छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
अजय साळवी,
पुरुषोत्तम
अजय साळवी साहेब,
विस्पुते धुळे हे पैलवान विजय.
अजय साळवी साहेब पुढे या. भूपेंद्र.
अभिजित.